नमस्कार, Jeevani's page या चॅनलवर आपले सहस्र स्वागत. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अतिशय सुंदर मराठी भाषण. चला तर मग भाषणाला सुरुवात करूया. ज्या शिवमय दिवसाची सर्वजण पाहत होते आतुरतेने वाट, ज्या शिवमय दिवसाची सर्वजण पाहत होते आतुरतेने वाट, तो मंगलमय शिवदिन आला आज, तो मंगलमय शिवदिन आला आज. दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य ज्यांचे मनामनात, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य ज्यांचे मनामनात, अशा शिवाजी महाराजांना वंदन करुनी करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. अशा शिवाजी महाराजांना वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत मला छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल विचार मांडण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल सर्वप्रथम सर्वांचे आभार. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच येथे उपस्थित सर्व शिवभक्त रसिक हो. छत्रपती शिवाजी महाराज की जय हे शब्द कानावर पडताच आपल्या मुखातून आपोआपच जय बाहेर पडतो. रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुलते आणि अंगावर सरकन काटा येतो. असे राजे छत्रपती शिवाजी महाराज. मित्र हो, साडेतीनशे वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्र भूमीला एक कर्तृत्ववान वीरपुत्र मिळाला, ज्याने आपल्या स्वतःच्या पराक्रमाने, शौर्याने, धाडसाने आणि जिद्दीने होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं करून मुठभर मावळ्यांच्या जोरावर महाराष्ट्र भूमीवर भगवा फडकवला. त्यावेळी अनेक परकीय सत्ता महाराष्ट्रात धुमाकूळ माजवत होत्या. मुघलांच्या कैदेत लाखो मराठा सैनिक खितपत पडले होते. स्त्रियांची अब्रू लुटली जात होती. अनेक बायकांचा कुंकवाचा धनी मारला जात होता. शेतकऱ्यांचा कोणी कैवारी नव्हता. अशा या परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीला हवा होता एक झंकार. आणि अखेर ती वेळ आली. सह्याद्रीची गर्जना झाली. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर एक तारा चमकला. जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. माता जिजाऊंनी शिवबांवर उत्तम संस्कार केले. शिवबांचे व्यक्तिमत्व आदर्श घडविले. गेल्या कित्येक वर्षापासून अंधारात चाचपडणाऱ्या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. वयाच्या सोळाव्या वर्षापासून शिवाजी महाराजांनी स्वराज्याची सूत्रे आपल्या हाती घेतली आणि स्वराज्याची घोडदौड सुरू झाली आणि पुढे ती सत्यात उतरवली. तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. गनिमी कावा आणि बळकट इच्छाशक्तीच्या जोरावर अनेक किल्ले जिंकले.
छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजी, सूर्याजी, जीवा महाला, बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी असे जीवाला जीव देणारे मावळे जमवले. त्यांच्या जीवनातील अनेक प्रसंग आजही आपल्या अंगावर शहारे आणतात. जसे स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण, गड आला पण सिंह गेला, अफजल खानाचा पराभव, शाहिस्ता खानाची फजिती इत्यादी. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले संपूर्ण आयुष्य प्रजेच्या कल्याणासाठी वाहिले. त्यांनी प्रजेच्या सर्व धर्मांना समान न्याय दिला. त्यांनी स्त्रियांचा आदर केला. नेहमी भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ मानले. मित्रहो, श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य आणि विचार शब्दात मांडणे अशक्य आहे. म्हणून मला म्हणावेसे वाटते की जगणारे ते मावळे होते, जागवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जागवणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या कुटुंबाला विसरून रयतेची मायेनं काळजी घेणारा फक्त माझा शिवबा होता, फक्त माझा शिवबा होता. दुर्दैवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी छत्रपती शिवाजी महाराज अनंतात विलीन झाले. जगाला स्फूर्ती देणाऱ्या या महान आणि आदर्श राजांना माझे कोटी कोटी प्रणाम, माझे कोटी कोटी प्रणाम. जय छत्रपती शिवाजी राजे, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Jeevani's page या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा. तसेच कमेंटमध्ये छत्रपती शिवाजी महाराज की जय लिहायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.